नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सकाळी सांगितल्याप्रमाणे बऱ्याच भागामध्ये पावसाने हजेरी लावणार आहे लावलेली आहे. सिंदखेड राजा या भागामध्ये चांगला असा पाऊस हा बरसलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता पुढील हवामान अंदाज कसा राहील त्या संबंधित या संपूर्ण व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, इकडं मध्यरात्रीपर्यंत वाशिम, नांदेड, लातूर, अहमदनगर, पुणे जिल्हा झालं, छत्रपती संभाजीनगर झालं, या भागात देखील विजांच्या कडकडासह पावसाचा अंदाज हा दिसत आहे. आणि इकडे जर बघितलं असता शेतकरी मित्रांनो, सातारा या भागाकडे विजांच्या कडकडासह पाऊस हा पडत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सांगली या भागात देखील चांगला असा मध्यरात्रीपर्यंत पाऊस हा पडण्याचा अंदाज दिसत आहे. अडकूत झालं, पुणे झालं, इकडं शेतकरी मित्रांनो जळगाव, शेगाव या भागामध्ये चांगला असा पाऊस, कन्नड ते सिल्लोड या भागामध्ये विजांच्या कडकडासह मोठ्या स्वरूपात पाऊस, वादळी स्वरूपात पाऊस हा पडणार आहे. चिखली, खामगाव या भागात देखील चांगल्याच पावसाच्या सरी हा बरसणार आहे. इकडं शेतकरी मित्रांनो, तालुका निहाय बघितलं असता माजलगाव, सेलू, हिंगोली, लोणार, वाशिम, पुसद, उमरखेड, नांदेड, अहमदपूर, परळी, काजी, त्यानंतर जामखेड, करमाळा, बार्शी, दौंड, अहमदनगर या भागामध्ये चांगल्याच पावसाच्या सरी हा बरसता मध्यरात्रीपर्यंत पडणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, इकडं बघितलं असता अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे व काही भाग बदलत हलक्या सरी देखील पडू शकते. वर्धा, आर्वी, यवतमाळ, कारंजा या भागात देखील ढगाळ वातावरण राहून पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या झाला मध्यरात्रीपर्यंत हवामान अंदाज. अशाच नवनवीन हवामान अंदाजासाठी बघत राहा आपला यूट्यूब चॅनल Ashish Khade. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.